नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. सो मी आता आलो आहे कुर्ल्यामध्ये, एका बसमध्ये बसलो आहे. सो झालं काय की मी चाललो आहे ॲक्च्युली सी बी डी बेलापूरला. सो पनवेलला जायची जी ट्रेन आहे ती मी कुर्ल्यावरून पकडणार आहे. पण आता दुपारचे दोन वाजलेत आणि आता ट्रेन नाही आहे, एकही ट्रेन नाही आहे. तर हे लोकं सांगतात की ठाण्याला जा आणि तिथून ट्रेन पकडा. सो मी आता ठाण्याला जाणार आहे. आता थोडं कुर्ला स्टेशनच्या बाहेर आलेलो थोडं खाण्यासाठी, खाण्यापिण्यासाठी. आता खाऊन इथून मी आता सरळ बेलापूरला, तुम्हाला माझी पुढची व्हिडिओ भेटेलच बेलापूरची. सो पण आता त्यासाठी मला ठाण्याला जावं लागणार आहे. सो मी कसं आलो आहे, Mira road to Dadar, Dadar to Kurla, आणि कुर्ल्यावरून मी आता पनवेलला जाणार होतो, पनवेलची ट्रेन पकडणार होतो.
थोडा तीनशे पासष्टची बस निघाले Sahar cargo. बडी बाजार गलीमरी सफेद पूल साकीनाका मरोळ नाका इंटरनॅशनल एअरपोर्ट सहार cargo.
पण झालं काय की दोन तासाची आता ट्रेनच नाही, आज संडे आहे आणि मेगा ब्लॉक असल्यामुळे.
Three sixty फायची बस निघाले सहार कार्गोसाठी.
सो मी आता विचार करतो आहे की इथून मी सरळ आता ठाण्याला जाईन आणि तिथून मग पनवेलची ट्रेन पकडेन आणि बेलापूरला उतरेन. सो आपण भेटूयात आता सरळ माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, बेलापूरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.